जुळे सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते युवराज राठोड यांनी वासुदेवाच्या माध्यमातून घरोघरी जाऊन काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांचा प्रचार केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसनं प्रतिष्ठेची लढत मानून आपलं आव्हान कायम राखण्याचा प्रयत्न केलाय. उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ सहयोगी पक्ष राष्ट्रवादीनं देखील मोठं योगदान देत हा गड ताब्यात घेण्याच्या दृष्टीनं मतदारसंघ पिंजून काढलाय. आघाडीची भूमिका मतदारांना पटवून देण्यात येते आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे युवराज राठोड यांच्या पुढाकारातून जुळे सोलापूर परिसरात उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ वासुदेव पथनाट्याचं सादरीकरण करीत मतदारांना काँग्रेसला विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं.
हरिनाम बोला वासुदेवाला वासुदेवाला, हाताचा पंजा घेऊन आला, साहेबांच्या प्रचारासाठी वासुदेवाला, साहेबांच्या प्रचारासाठी वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला वासुदेव आला, साहेबांच्या प्रचारासाठी वासुदेव आला, साहेबांच्या प्रचारासाठी वासुदेव आला, शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी वासुदेव आला.
पथनाट्याद्वारे विकासात्मक भूमिका नागरिकांसमोर मांडण्यात आली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच मतदारसंघाचा विकास करू शकते, धर्मनिरपेक्ष विचारसरणीच्या या आघाडीला मतदारांनी निवडून द्यावं असा संदेश पोहोचवण्यासाठी वासुदेव पथनाट्याचं सादरीकरण करण्यात आल्याचं युवराज राठोड यांनी म्हटलं.
राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार श्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांचा प्रचार हद्दवाढ भागामध्ये सुशीलकुमार शिंदे यांचा प्रचार जोमाने चालू आहे. सकाळी 6 वाजल्यापासून घरोघरी वासुदेव फिरत असून लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे शिंदे साहेबांसाठी. शिंदे साहेबांनी जे काम केलं आहे ते लोकांच्या तोंडून घरोघरी गेल्यानंतर समजत आहे. पाण्याचा एवढा बिकट प्रश्न आहे ते वासुदेव समोर त्यांनी स्वतः सगळ्या गोष्टीची व्यथा मांडत आहेत आणि शिंदे साहेब निवडून येणार याबद्दल आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जोमाने आम्ही जुळे सोलापूरच्या येथे प्रयत्न करत आहे. जुळे सोलापूर हद्दवाढ भागातून शिंदे साहेबाला जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करू आणि शिंदे साहेब निवडून येतील याबद्दल आमच्या कोणाच्याही मनात तीळ मात्र शंका नाही. आणि आज संध्याकाळी शिंदे साहेबाची जाहीर सभा संध्याकाळी 6 वाजता जुळे सोलापूर येथे मोठ्या प्रमाणात आयोजित केली आहे. या सभेचं प्रमाण जवळजवळ 5 ते 7 हजार लोक येतील असे सभेचं स्वरूप होणार आहे. आणि शिंदे साहेब येणार असल्यामुळे लोकांचा सुद्धा सभेसाठी पुरतं असे प्रतिसाद मिळत आहे आणि गर्दीही मोठ्या प्रमाणात होणार आहे.
युवराज चव्हाण, अकबर शेख, दीपक पवार, माळप्पा गणियार, सिद्धू गणियार, विवेक चव्हाण, आशिष बिराजदार आदींची यावेळी उपस्थिती होती.